नमस्कार मंडळी, आज आपण अळूवडी बनवणार आहोत. थोड्या वेगळ्या पद्धतीने अळूवडी बनवणार आहोत. अळूची पाने घेतली आहेत, ही वडीची पाने आहेत. त्यांचे देठ आणि शिरा कापून घेऊया. नंतर पानावर लाटणी फिरवून बारीक बारीक शिरा मोडून घेऊया या पद्धतीने. वाटण करण्यासाठी 1 वाटी ओलं खोबरं, 3-4 लसूण पाकळ्या, आलं, आवडीप्रमाणे मिरची, कोथिंबीर, पाव चमचा जिरे, हळद, लिंबा एवढा चिंचेचा गोळा, चवीनुसार गूळ हे आपल्याला बारीक वाटून घ्यायचे. भांड्यामध्ये 1 कप बेसन, पाव वाटी तांदळाचं पीठ, धणे जिरे पावडर, लाल मिरची पावडर, अर्धा चमचा बडीशेप आणि अर्धा चमचा तीळ घालूया. चवीनुसार मीठ घालूया. यामध्ये तयार केलेलं वाटण घालायचंय आणि थोडं थोडं पाणी घालून मिक्स करून घ्यायचंय. पीठ छान तयार झालं आहे. अळूच्या पानांना तयार केलेलं पीठ लावायचं आहे. दुसरं पान घेऊन त्यावर हे सारण लावायचं आहे. 5-6 पानांचा थर करून पीठ लावून घ्यायचंय आणि या पद्धतीने फोल्ड करून घ्यायचे. कुकरला रबर आणि शिट्टी न लावता 20 मिनिटे मीडियम फ्लेमवर वाफवून घ्यायचंय. वडी तयार झाली आहे. थंड झाल्यावर अळूवडी कापून घेऊया. कढईत तेल गरम करून मीडियम फ्लेमवर तळून घेऊया. अळूवडी इथे तयार झाली आहे. तर अशा नवीन नवीन रेसिपीजसाठी वर्षाच किचनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा. आणि हो, बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. Thank you.